नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील प्रोमोमध्ये सगळ्या घरामध्ये खूप गोंधळ चालू असतो, पण अंतरा एकटी अशी असते जिला घर मिळाल्यामुळे ती खूप खुश असते. ती आता रूमभर नजर टाकते आणि म्हणते, ही लीला कुठे गेली? इकडे एजे मात्र खूप सैरभैर होतो आणि म्हणतो, अंतरा अशी अचानक कशी आली? मला तर काहीच कळत नाही काय चाललं ते. लीलाला शोधण्यासाठी अंतरा रूमच्या बाहेर येते आणि अंतरा करत करत स्वतःच्या फोटोजवळ जायला लागते. ती आता फोटोकडे बघणार तेवढ्यात लीला म्हणते, अंतरा. ती ती लीला, तू कुठे गेली होती? मी तुला शोधत होते. लीला म्हणते, इथेच होते. बरं तुला काही हवं आहे का? ती म्हणते, नाही काही पाहिजे नाही, पण तुझं घर बघायचं होतं. लीला म्हणते, ठीक आहे मी दाखवते. इकडे दुर्गा, सरू आणि लक्ष्मी खूप खुश असतात. तिघी आपल्या रूममध्ये जातात. सरूला खुश बघून विराज म्हणतो, सरू काय झालं? सरू म्हणते, बेबी आम्ही आता पार्टी करणार. तो म्हणतो, पार्टी कशाबद्दल? ती म्हणते, बेबी ते लीलाला आता घरातून हाकलून देणार ना, त्याची पार्टी. विराज म्हणतो, सरू. ती म्हणते, तू राहू दे ना, मी बघते. लक्ष्मी पण हसत खेळत जाते. प्रमोद म्हणतो, लक्ष्मी काय चाललं? ती म्हणते, प्रमोद फायनली फायनली ती लीला जाणार. तो म्हणतो, जाणार म्हणजे कुठे जाणार? ती म्हणते, घराच्या बाहेर. तो म्हणतो, कोण घालवणार? ती म्हणते, आम्ही. आता प्रमोदला काय कळायचं ते कळून जातं. दुर्गा जाऊन म्हणते, किशोर फायनली आपल्या मनासारखं झालं. तो म्हणतो, नाही दुर्गा, ही लीला खूप हुशार आहे, तू बघ ती सगळं मॅनेज करणार. दुर्गा म्हणते, तिने मॅनेज करायला एजेने तिला घरात तर राहू दिलं पाहिजे. तुम्हाला माहीत नाही का किशोर, एजेंचा अंतराईवर खूप प्रेम आहे, त्यामुळे ते अंतराईचीच निवड करणार. किशोर म्हणतो, दुर्गा त्या भ्रमात राहू नकोस. तसं जर असतं ना तर अंतराला बघितल्यानंतर एजेला खूप आनंद झाला असता. त्यांनी मागचा पुढचा विचार न करता तिला मिठी मारली असती. पण तू बघितलंस का, तुम्ही लीलाला बोलत असताना त्याने तुम्हाला शांत बसवलं, याचा अर्थ त्याचं लीलावर खूप प्रेम आहे. दुर्गा म्हणते, किशोर हे काय बोलताय? कधी देवाला हात न जोडणारे एजे बाप्पासमोर उभा असतो आणि म्हणतो, तूच माझ्या आयुष्यात लीलाला पाठवलंस ना, माझं आयुष्य बदललं आणि आता तूच मला लीला आणि अंतराच्या मध्ये एकीला निवडायला सांगतो, कसं शक्य आहे माझ्यासाठी? आता हात जोडून म्हणतो, देवा तूच काहीतरी कर, तूच मला मार्ग दाखव. तेवढ्यात त्याच्यामागे लीला आणि अंतरा उभा असतात. दिवा विझायला लागतो. एजे बरोबर अंतराही पुढे येते आणि दोघंही हात लावतात. लीला मात्र शांत उभं राहून बघत असते. पहिले तर एजेला वाटतं बाजूला लीला उभा आहे. तो बघतो तर अंतरा. तो आता घाबरतो आणि लगेच मागे होतो. मागे बघतो ते लीला खाली बघून घेते. तो आता तिच्याकडे बघतो, त्याला खूप वाईट वाटतं. तुम्हाला काय वाटतं, एजेने कुणाची निवड करायला पाहिजे, लीला की अंतराची? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.